पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आनंद लहरी एकशे अठरा ओव्या झालेल्या आहेत. सद्गुरूचं भजन, सद्गुरूला शरण जाणं हे सर्वसामान्यासाठी तर गरजेचंच आहे, पण किती महत्त्वाचं हे सांगण्याकरता जे अवतारी होते राम कृष्ण यांनीसुद्धा श्रीगुरूला शरण जाऊन श्रीगुरूची सेवा केली आणि त्यांची जी ब्रह्मता आहे त्या ब्रह्मतेला मनुष्य अवतारात आल्यामुळं मनुष्यपणाचं जे काही तिथं एक प्रकारे त्या ब्रह्मतेला कमतरता आलती ती पूर्ण झाली. की जसं सोनं आहे पण दागिनं बनवण्याकरता त्यात काही मिसळलं जातं, त्यामुळं सोनं ज्या किमतीचं होतं त्यापेक्षा ते कमी कसाचं झालं, त्या मानाने त्याची किंमत उतरते. तसं ब्रह्म इथं आलं की त्याचा कस कमी झाला, मग तो कस पुन्हा शुद्धतेकडं, म्हणजे जसं त्या सोन्याची शुद्धता करायला अग्नीची पुटं द्यावी लागतात, मग त्याच्यातून ते अशुद्ध निघून जातं, मिसळलेलं निघून जातं. तसं श्रीगुरूचं भजन केलं म्हणजे जे ब्रह्मावर आलेलं आवरण आहे ते निघून जातं. हे काल थोडेसे प्रमाण देऊन आपल्याला समजून दिलं. नामया शरण भगवंतासी, भगवंत तरी प्रत्यक्ष त्यासी, हरी शिकवी नामयासी, सद्गुरुवीण सुखासी न पाविजे. नामदेवाचं थोडंसं दाखला देऊ लागले. नाथ महाराजांच्या अगोदर तीनशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज हे समवय एका वेळात असणारे, त्यामुळं नामदेवांना नाथराय हे वरिष्ठ आहेत. म्हणजे नामदेवाचं अवतार संपला आणि मग बरेच दिवसांनी नाथाचा अवतार झालेला आहे. मग नामदेवाच्याबद्दल जे ऐकलं ते योग्य आहे, कारण कोणती गोष्ट पुरावा द्यायचा असला तर ऐकीव ज्ञानानं देणं योग्य नाही, ते आपल्या अनुभवाचा असल विषय किंवा खात्रीशीर ग्रंथातून कुठं आलेला असेल तर.
पुराणं काय आपल्या अनुभवाचे नाहीत, पण पुराणं सगळ्याला मान्य आहेत. म्हणून वेदशास्त्र प्रमाण, श्रुतीचे वचन हे सगळं काय करतो आपण, प्रमाण मानतो. प्रत्यक्ष काही आपल्याला याचा अभ्यास आहे असं नाही, पण हे सगळं संतानं अनुवादित केलेलं आहे, त्यामुळं त्याला प्रमाण द्यायला काही हरकत नाही. मग बाह्य दाखले जे असतात, कुठेही अवांतर बाह्य झालेले घटना घडलेल्या असतात, त्या घटना जर ऐकीव असतील तर त्या उपयोगी नाही, कारण ते सत्य का असत्य माहीत नाही. मग घटना माहीत असेल खात्रीशीर तर त्याचं उदाहरण द्यावं. आता नामदेवाबद्दलची सगळीच माहिती नाथरायाला असल्यामुळं नाथ हे पंढरीची वारी करत असत आणि पंढरीला गेल्यावर नाथ हे पंढरीत नामदेव पंढरीचेच भक्त, त्यामुळं तिथला त्यांचा महिमा ऐकलेलाच आहे. त्याचं उदाहरण दिलं की नामदेव भगवंताला शरण गेले. त्यांचं शरण जाणं असं आहे की भगवंत त्यांना प्रत्यक्ष झाले, भगवंताचा नामदेवाचा संवाद होऊ लागला. आता इतकं सगळं झाल्यानंतर त्याच भगवंताने त्याला शिकवलं की हरी शिकवी नामयासी. भगवंतानी नामदेवाला काय सांगितलं की अरे मी जरी तुझ्या पुढं असलो तरी सद्गुरूशिवाय मी खरा कसा आहे ते तुला कळणार नाही, म्हणून सद्गुरूशी सद्गुरुविण सुखासी न पाविजे. आता तू मला भेटत असला तरी माझा आणि तुझा संवाद तुझ्या आंतरसुखापर्यंत पोचत नाही. तू माझ्याशी बोलत असताना तुला सुख होत असेल, कारण माझं आणि तुझं ऐक्य हे सुखाच्याच ठिकाणी होत असतं. पण तुला जर ते हक्काचं पाहिजे असेल तर तुला सद्गुरूची गरज आहे. हे प्रत्यक्ष पांडुरंगानेच त्यांना सांगितलं. म्हणजे याच्या कथा अशा आहेत की संत मंडळीमध्ये नामदेवाला कच्चं ठरवलं गेलं. त्यांनी ठरवलं की मी एवढा भक्तश्रेष्ठ आहे, सगळ्या पंढरीत माझा महिमा माहिती आहे, मला हे कच्चं का म्हणतात? मग त्यांनी ते गाराणं पंढरीनाथाला सांगितलं की मला हे कच्चं म्हणतात. तेव्हा ते म्हणले अरे खरंच कच्चा आहेस तू, तुला श्रीगुरूला शरण जावं लागेल. तेने मानोनिया वचन रिघाला सद्गुरुशी शरण, रूप पहावया निर्गुण पंढरीनाथाचे. आता त्या भगवंताच्या सांगण्यावरून कुठं जायचं, कसं जायचं, कोण श्रीगुरु आहेत, काय असतं, कुठंही झालं तरी श्रीगुरु प्राप्ती आणि कोणते श्रीगुरु आपल्याला मिळणार आहेत ह्या एक ऋणानुबंध असतो.
आपली त्यांची भेट झाली. मग ज्यांच्याजवळ गेलं असता आपलं खरोखर समाधान झालं तर तो ऋणानुबंध फायदेशीरच झाला. पण जिथं गेला असता आपण काहीतरी अपुरंच आहे असं वाटतं. <clears throat> यांच्याजवळ बसूनही पूर्णता होत नाही. तिथं ऋणानुबंधाप्रमाणे भेट झाली खरी, पण समाधान नाही. मग याच्याकरता शोध घ्यावा लागतो, अजून कुठं जाऊ, काय करू याचा. पण जे श्री गुरु आपला पूर्ण संदिग्धता काढून टाकतात, कुठलाही संदेह ठेवत नाहीत. जसं मा माऊली हरिपाठात म्हणतात की करतळी आवळा तैसा हरी. हातात आवळा दिल्यावर जसं प्रत्यक्ष पाहता येतो इतका देव प्रत्यक्ष, अर्थात अनुभवाला. हे ज्या श्री गुरुच्या सामर्थ्यात आहे त्यांची भेट झाल्यावर मग तो ऋणानुबंध फायदेशीर झाला, फलद्रूप झाला. नाथरायाला जे काही सांगायचं आहे ते नामदेवाचं त्या करतात की त्यांचा कुठं ऋणानुबंध होता तर विसोबाकडं. कारण ज्ञा ज्ञानेश्वरन ते तर बरोबरच आहेत की <clears throat> ज्ञानेश्वरांची त्यांच्या भेटीत तीर्थयात्रेला बरोबर आहेत. पण सद्गुरू कोण झाले तर ज्यांना आता शरण जायचे ते ते कोण तर ना ह्यांच्या ज्ञानेश्वरांचे शिष्य. आणि त्या शिष्याचं यांना काय करावं लागला, अनुग्रह घ्यावा लागला. म्हणजे कसा ऋणानुबंध असतो पहा. प्रत्यक्ष ज्ञानेश्वर समोर असूनही जायला पंढरीनाथांनी कुठं सांगितलं, जिथं जायला सांगितलंय तिथंच. आणि तिथं गेल्यावर त्यांच्या सानिध्यात अभ्यास झाल्यावर पंढरीनाथाचं निर्गुण स्वरूप कळालं. तोपर्यंत पंढरी हे आणि विटेवरचे एवढेच आहेत कळायचं. आता ते किती व्यापक आहेत हे सद्गुरूच्या भेटीनंतर नामदेवाला ज्ञान प्राप्त झालं. तेणे खेचर विसा केला गुरु, तेव्हा झाला साक्षात्कारू. तेने केला ब्रह्मपूर्ण परू, निज सुखाशी धरू पावला. आता या नामदेवाची परिपूर्णता कशी झाली तर खेचराजवळ गेल्यानंतर खेचरानं सर्व व्यापकता दाखवली. ती काही थोडीशी काय आहे की बोलून नाही तर काही कृती करून दाखवली की स्वतः असं वयस्कर रूप धारण केलेलं आहे आणि पिंडीवर पाय आहेत. नामदेवाला वाटलं अरे मूर्तीत मूर्तीवर पाय ठेवले, काय हे ग्रस्त आहेत. मग त्यांना म्हणले पाय उचला, तर म्हणले उचला तुम्हीच, मला उचलत नाहीत. मग ह्यानी कुठं ठेवावी तिथं पिंड, कुठं ठेवावी तिथं पिंड दिसायला लागली. मग त्यांच्या लक्षात आलं की अहो ठेवायची कुठं, म्हणले कुठं ठेवायची सांग, जिथं जाईल तिथं देवच आहे, जागाच मोकळी नाही. अर्थात कळालं मग की परमात्मा सर्वव्यापी.
तो काही कारणानं सगुण झाला असला तरी त्याचं सगुणत्व हे त्याच्या ठिकाणी काय आहे की त्यांनी घेतलेली एक काहीतरी कारणापुरती लीला आहे, बाकीचं त्याचं निर्गुणत्वच हे सत्य आहे. मग हे त्या साक्षात्कारात कळून आलं. <clears throat> परिणाम काय झाला तर निजसुखाला जाऊन पोहोचले. नामदेव महाराज त्यांच्या एका अभंगात म्हणतात की माझे सुख मज दाखविले डोळा, दिधली प्रेमकळा ज्ञानमुद्रा. कोणत्या अभंगात? अभंगाची सुरुवात असे की सद्गुरू नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज. हे सद्गुरूच्या कृपेनं निज वस्तू, निज म्हणजे आपल्याजवळ असलेली आपलीच शुद्ध अशी जी वस्तू आहे ते आपल्याजवळ असूनही आपल्याला कळत नाही, त्याचं सानिध्य आहे, त्याचीच सत्ता आहे, पण त्या सत्तेला आपण विसरतो. तर ते प्राप्त करून देण्याची क्षमता श्रीगुरूकडे आहे. श्रीगुरूच आपल्याला आपलं खरं स्वरूप काय हे शिकवतात. आपण खऱ्या स्वरूपाला विसरून देहालाच मी म्हणत असतो, देहाच्या नावाचा अभिमान घेतो, देवा देहाच्या वर्णाचा अभिमान घेतो. आता हे सगळं बाह्य आहे, पण अंतरात खरा मी कोण आहे ते ते स्वरूपाचं जे अंग आहे तिथं गेला असता मी कळतो. म्हणून सद्गुरूच फक्त आपल्या मूळ स्वरूपाकडं आपल्याला नेतात. एक सद्गुरु कृपेविन न तुटे जीवाचे बंधन, सद्भावी जे भाविक जन तयासी हे वचन मानाने मानले. आता एकंदरीत आपल्या ठिकाणी जेवढं काही आपलं जीवपणाला धारण झालेलं आहे <coughs> तो परमात्म्याचाच अंश आहे. परमात्मा ममय अंशो जीवलोके जीवभूत सनातना, हा माझाच अंश आहे. पण ते शरीरा एवढंच ज्ञान झालं, शरीरापुरतंच ज्ञान आहे ते. आणि शरीरापूर शरीरालाच काय आहे मीपणा धारण करत आहे. म्हणून मग ते ज्ञान परमात्म्याचंच हे कळायला कुठं पाहावं लागतं तर शरीरातच पाहावं लागतं. कारण व्यापक गोष्ट लवकर कळत नसती, ती संकुचित झाल्यावरच कळती. आणि म्हणून परमात्मा आपल्या अंतःकरणात संकुचित झाला, अंतःकरणा एवढा झाला, मग त्याच्यामध्ये की हे जे काही सगळं आहे ते ज्ञान आपल्याला तिथं कळायला लागलं. मग हे शरीराची एवढे शरीरापुरतंच ज्ञान आता जाणीवेला येईल, मग त्याच्याकरता हे सोपं झालं.
कसं सोपं झालं? तर उपाधिगत झालं आणि उपाधीतला आत्मा कळून यायला लक्ष द्यायला लागलं. हा अभ्यास आहे, तिथं जाणं हा अभ्यास आहे, त्याच्याकरता हे सगळ्या गोष्टी करायच्यात. मग हे तिथं जायचं असेल तर जीवाची जी बंधनं आहेत ते सोडवावी लागतील. जीव कोणत्या कोणत्या बंधनात आहे? तर मुख्यतः मी देह या बंधनात आहे. दुसरी गोष्ट मी इंद्रिय, मग मी डोळा मी कान असलं त्याचं धरतो, मी पाहिलं, मी ऐकलं, मी वास घेतला, हे त्याच्या कृतीचा तो अहंकार घेतो. या बंधनातून मुक्त व्हायचंय. असं करत सगळी बंधनं आहेत. बंधनापासून उकललेल्या गाठी देता आली मिठी सावकाश. हे जर तुमच्या गाठी सगळ्या सुटल्या, उकलल्या तर मग परमात्म्याची भेट होईल. तिथं तुम्हाला काय आहे की जाऊन एकरूप होता येईल. हे सगळं कुठं होतं तिथं. आणि हे बंधन तुटून तो एकरूप झाला, हे फक्त सद्गुरूवर ज्यांचा भाव आहे, जे भाविक जन आहेत त्यांना कळेल. आम्ही सांगतो ते त्यांना कळेल, इतराला फक्त काय असतं कोणाला माहीत. पण जे भाविक सद्गुरूशी संलग्न आहेत त्यांना कळतं की हे म्हणतात ते हे सगळं आपल्या थोडंफार काय आहे, अनुभव आहे. आणि ज्यांना अनुभव आला नाही त्यांना अनुमान आहे की हे आहेच, सद्गुरूची प्राप्ती झाली, आता आपण तिथं जाणार आहोत. जे या वचनाते मानिती, भावे सद्गुरु ते वंदिती, त्यांचे घरी चारी मुक्ती, वास करीती अनायासी. आता या वचनाला म्हणजे जे काही आत्तापर्यंत चाललेलं आहे सद्गुरूचं मह महत्त्व, <clears throat> सद्गुरू सानिध्याचं महत्त्व, सद्गुरूपासून जो बोध मिळतो ज्याचा अनुभव घेण्याचं जे महत्त्व आहे, असं ज्याला कळतं तो सद्गुरूला शरण जातो. एरवी एखाद्याला साधू माहीत जरी झाले तरी साधूला तो काहीतरी घरातलं मागायला जाईल, तुम्ही ह्याचा आशीर्वाद द्या, मला हे द्या, मला ते द्या. पण असा जो भाविक आहे की ज्यांनी हे वचन ऐकले तो तिथे गेला असता दुसरं काही मागणार नाही. जसं नाथराय पहिल्यांदा देवगिरीवर गेले आणि जनार्दन स्वामीला जेव्हा मागणी करायची होती तेव्हा जनार्दन स्वामींनी पाहिलं आठ वर्षाचा मुलगा आहे, काय असेल त्याच्या गरज, कपडा लत्ता पाहिजे असेल, काही दुसरं काय पाहिजे असेल, मग हे देऊ का, ते देऊ का, ते देऊ का. शेवटी अनेक यादी वाचली तरी हा काय होय म्हणत नाही. अरे तुला काय ब्रह्म दाखवू का? आणि मग त्यांनी आपला होकार दिला, ते मानेनच, म्हणजे ब्रह्मच पाहिजे. पण याविषयी यांच्याकडंच आलो तरी ते ब्रह्म सहज देतील, पण ब्रह्माची ओळख काय? म्हणून तुम्ही मला ओळख करून द्या आणि मग मला ब्रह्म द्या. हे सद्गुरूजवळ होत असतं. सद्गुरूला काय अशी सामर्थ्य शक्ती असते की मस्तकावर हात ठेवल्याबरोबर आपल्या ठिकाणी काय होईल, ब्रह्माकार वृत्ती होईल.
पण पुन्हा कधीतरी आठवलं की जावा माझ्या डोक्यावर हात ठेवा असंच म्हणावं लागेल. तो हक्काचा व्हायचा असेल तर अभ्यासच आहे. जसं पेढेवाल्याजवळ गेला तर पेढा कसा आहे म्हणून विचारल्यावर तो एक पेढा देतो, बघा तुम्हाला आवडला तर घ्या, आणि आवडल्यावर अजून दे रे म्हणला तर मला विकत घ्या, आता तुम्हाला परत नाही. तसं नमुना देतात श्रीगुरु, पण परत तुम्ही सा साधन करा मग तिथं जा. तुम्हाला आता नमुन्यापुरतं मिळालं, त्यानंतर साधनेशिवाय नाही. हे जसं सद्गुरूच्या ठिकाणी ज्यांचा भाव आहे, सद्गुरूला जे वंदन करतात त्यांना प्राप्त होतं आणि चारी मुदी मुक्तीचे ते अधिकारी होतात. वास्तविक काय आहे? सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता हे क्रम आहेत. या क्रमाक्रमानं मुक्ती प्राप्त होत असते. क्षणात सायुज्यता प्राप्त होत नाही. मग त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टीची गरज कशा आहे? तर तसं तसं तुमच्या आमच्या ठिकाणी काय बदल होत जातो. परमार्थात कोणतीच गोष्ट एकदम नाही. <clears throat> जसं हे घर आहे आणि अंधार आहे, तर लाईटचं बटन दाबलं की आपल्याला प्रकाश निर्माण होईल, की घर लगे प्रकाशित होईल. असं नाही इथं की श्रीगुरूचं सानिध्य झालं नाही एका क्षणात अज्ञान गेलं. अज्ञान जात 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 असतं, ज्ञान वाढत वाढत वाढतं. हेच करावं लागतं आणि हे करण्याकरता श्रीगुरु तत्पर असतात. म्हणून श्रीगुरूची भेट हे एकदाच घेतली म्हणजे झालं असं नाही होत. वारंवार भेटावं लागतं, वारंवार ब ऐकावं लागतं, त्यांच्याशी आपल्या मनातल्या गोष्टी सांगाव्या लागतात आणि त्यांच्याकडून काही बोध घ्यावा लागतो. हे सतत असतं. ह्या गोष्टी जितक्या तुमच्या सतत होतील तितकी तुमची पारमार्थीय प्रगती जास्त होईल. आपण जेवढं केलं आणि ते घरी करत असलो तरी कुठं ना कुठं तरी त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. हे अडथळे पुढचा आमची जी प्रगती त्याला ते अडचणच करतात. मग हा अडथळा दूर करायला त्यांच्याजवळ जाणं गरजेचं आहे. आणि त्यात सगळ्याच गोष्टी अशा आहेत की जे काही ज्ञान आहे ते पुस्तकात म्हणजे ग्रंथातही आहे, पण श्रीगुरु मुखातून त्याचा चांगला उकल होतो, ते सगळं समजलं जातं. कारण आपल्याला कसं समजल याचा विचार ते करत असतात. ग्रंथ त्यांची मांडणी मांडून जातात, पण संत तुम्हाला काय समजल तसं मांडायला लागतात. आणि ते आपल्या भाषेत, जसं लहान मुलाला जशी त्याचं बोलणं आहे त्या पद्धतीने आई बोलते. ते जर काही बोबडं बोलून काही म्हणत असेल तर आई त्याच पद्धतीचं त्याला स्वर काढते, त्याला ते लवकर लक्षात येतं. तसं ज्याचं जसं समज आहे तसे तसे श्रीगुरु बोलतात, तसं समजून सांगतात.
आणि ग्रंथामध्ये तेच असतं, पण ते पारिभाषिक आहे. पारिभाषिक सगळे शब्द आणि त्याच्या व्याख्या कळतात असं नाही, पण श्रीगुरु त्याच व्याख्या सुलभ करतात. हे श्रीगुरूच्या सान्निध्यात होत असल्यामुळं तिथं चारी मुक्तीचं आपल्या ठिकाणी होतं. मग जसं जसं बसल तसं तसं एका मुक्तीची परिपूर्णता झाली, दुसऱ्या मुक्तीची होईल, तिसऱ्याची होईल, आणि मग सायुज्यता म्हणजे चौथ्या मुक्तीकडे आपण जाऊ. दास्य करती अनायासी. आता मात्र त्या जसं जसं आपल्या मुक्तीत बदल होतो, सलोक्यतेतून तुम्ही समीपतेत आला की तुम्हाला श्रीगुरूचा महिमा अधिक कळाला, आणि नुसता कळाला नाही तर त्यांची सेवा करावी असा भाव निर्माण झाला. त्यांच्यासाठी मी काय करू असं सारखं मन तुमचं काय विचार करू लागलं, आणि मग त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न होऊ लागला. हे दास्यत्व आहे. सेवा सेवक जो असतो त्या सेवकाला सांगावं लागतं, हे कर ते कर ते कर. दासाला सांगावं लागत नाही, त्यांना न सांगता कळत असतं, आणि न सांगता कळतं त्या दास्यत्व सहज होतं. हे दास्यत्व करावे अशी इच्छा निर्माण होते. कधी होते तर जसं जसं त्यांच्याजवळनं तुमच्या ठिकाणी बदल होतो, अर्थात सलोकतेतून समीपतेत जातात, तशी दास्यत्वाची भावना होईल. आणि ह्याच्यामध्ये जसं जसं समी समीपतेतून स्वरूपतेत जाल, त्यात अधिक तुमच्या ठिकाणचं काय आहे की जवळीक होईल, असं तुमच्या ठिकाणी बदल होईल. बहुत बोलोनिया काय, ज्याचे पदरी पुण्य होय, तोची सद्गुरुशी शरण जाय, मुक्तीला आहे येची देही. आता थोडंसं काय आहे की पूर्वपुण्याईची गरज असते. पूर्वपुण्याई कुठे येतं? आपल्या पूर्वजनात जन्मामध्ये आपल्याकडून जे काही झालं असेल परमात्म्यासंबंधीचं, ते आपल्याला पुण्य या जन्मात उपयोगी पडतं. एरवी मनुष्यदेहामध्ये मनुष्य किती जरी कमवत कमवत असेल तरी ते इथंच संपत असतं. तुमची मालकी किती असली तर त्या वस्तू तुमच्याबरोबर नाहीत. <clears throat> माऊली सांगतात की शरीर आटे, संपत्ती आटे, हरिनाम नाटे ते बरवे. ते मात्र आटत नाही आणि त्याचा उपयोग आपल्याला पूर पुढच्या जन्मात होतो. मग हे पूर्व पूर्वजन्माचा आपल्याकडं पूर्वाभ्यास येणे ते नाही, गीता सांगते की पूर्वीचा तुमचा अभ्यास आहे, त्याच्या पुढं तुम्ही त्याच्या आता पुढच्या अभ्यासाला लागला. एक दुसरी गोष्ट, घरातच पुण्य पुण्याई, आई वडील आहेत आणि आई वडिलाच्या पा पाप पुण्याईच्यामुळं आपल्या ठिकाणचं पापक्षालन सहज होतं आणि आपल्याला येतो, कारण ते संस्कार आहेत.
आई वडील जे करतात त्याचा संस्कार आहे, त्या संस्काराने आपली काय आहे आपोआप धारणा होते, आपोआप त्या ठिकाणी भाव बसतो. हे एक त्यातले. आणि मग पुढं तुम्ही जसं जसं तुमचा अभ्यास वाढवाल तसं तसं आणखीन पुण्य. माऊलींनी सांगितलं की एक एक नामस्मरण तुम्हाला पुण्य देत जातं. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जितकं नामस्मरण होईल तेव्हा पुण्य मोजायला नाही इतकं आहे, अगाध पुण्य होईल. आणि हे पुण्य काय करेल तर सद्गुरूची भेट घालून देईल. तोच सद्गुरूशी शरण जाय. आता पुण्यप्राप्तीनं अवांतर गोष्टी मागणं म्हणजे एक काय असतं की पुण्यप्राप्तीचा एक दुसरा दोष असा आहे की मनुष्य इहलोकाची सुख तरी मागतो. मला चांगली संपत्ती मिळावी, मला उच्च पद मिळावं, माझा कुठंतरी मान वाढावा. हे नसेल तर आणखीन त्यापेक्षा जे काही स्वर्गीय लाभ आहेत त्या गोष्टी मागतो. पण ह्या दोन्ही गोष्टी सोडून जो परमार्थाचंच प्रा मागत असतो तो खरा सद्गुरूला शरण जात असतो. त्याच्या दृष्टीने सद्गुरूला शरण जाणं योग्य आहे. जे बाकीचे मागतात त्यांना सद्गुरू पाहिजेत, पण त्यांच्याजवळ जाऊन त्यांनी हे दुसऱ्याच गोष्टी मागितल्या आणि सद्गुरू त्याला हो म्हणतच नाहीत. तो ते काही मागू द्या, ते आमच्याकडं नाही. <clears throat> मग असं सगळं देणारी कोणती देवता आहे की त्या देवतेला प्रसन्न केल्यावर ते मिळतं, मग तिकडं ते वळतात. आणि जे सद्गुरूला शरण जातात ते प्रत्यक्ष आत्मज्ञानाकरताच जातात. पण आत्मज्ञान प्राप्ती यांच्याजवळ आहे आणि आत्मज्ञानाची ज्याला गरज आहे तो सद्गुरूला शरण जातो. मुक्तीला आहे येची देही. आता त्याचा अभ्यास एवढा होत जाईल की तो आत्ताच याच देहात मुक्त होईल. असं नाही की देह संपल्यानंतर मुक्त आहे, आणि मुक्त म्हणजे कुठंतरी मुक्त लोक राहतात तिथे, इथंच तो मुक्तीचा अनुभव आहे. ह्या जन्मात आहे, ह्या देहाच्यामध्ये सगळं अनुभवतो. मग त्यापूर्वी असलेलं सगळं त्याचं जे काही आव अवांतर भोग होते ते सगळे संपले आणि मुक्तीचे जे भोग आहेत ते त्याला प्राप्त झाले. म्हणजेच मग खरा आनंद तिथून त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये चालू झाला. याची देही याच डोळा, भोगी जे मुक्तीचा सोहळा, ऐसा कोणी एक विरळा, तोच जिव्हाळा स्वरूपाचा. तेव्हा एकंदरीत ज्याच्या त्याच्या ठिकाणी इच्छा मात्र आहे, प्रत्येकाला सुखी होण्याची इच्छा आहे.
पण या सुखापर्यंत जावं असं थोडंसं काय आहे की साधन करायला नको वाटतं. कोणती गोष्ट सहज मिळत नाही, साधनेनं मिळते. मग साधन करण्याची चिकाटी, साधन करण्याबद्दलची नि स काय आहे पराकाष्ठा, म्हणजे कष्ट करण्याची तयारी ज्याच्याजवळ असते त्याच्याजवळ काय आहे की मुक्तीच मिळते. आणि मग याच देहात तो मुक्तीचा सोहळा भोगतो. पण असं सगळ्याला होत नाही. काय असतं दोन गोष्टीत मनुष्याकडं, प्रमाद. प्रमाद म्हणजे अंतःकरणात मूढता येते, काय केलंय ते विसरतच, आठवणीतच राहत नाही. असं काय आहे किंवा केलं ते काय झालं तेच कळत नाही, इतकं वाचलं पण काहीच क वाच कळाले नाही. ही प्रमाद आहेत, ही मूढता. आणि दुसरं आहे आळस. आळस म्हणजे करू आता परत, करू आता नंतर. हे दोन गोष्टी आपल्या शत्रू आहेत. ह्या या स दोन्हीला जो बाजूला काढतो तो आपलं साधन क सचोटीने करतो. मग या दोन्हीला सावध राहावं लागतं. हे काही तुम्हाला सांगून येत नाहीत, कधी येतील काही सांगता येत नाही. त्यामुळं त्या दोघालाही आपल्याजवळनं कसं दूर ठेवता येईल हेच पाहायचं आहे. आणि मग मात्र साधन चांगलं होतं. तोच काय करत असतो की इथपर्यंत जातो. मग त्याला सांगितलं तोच जिव्हाळा स्वरूपाचा. आता स्वरूप प्राप्ती होणं हे झालं अभ्यासाचं लक्षण, पण स्वरूपाचा जिव्हाळा म्हणजे स्वरूपाचं प्रेम निर्माण होणं. <coughs> संत महात्मे सांगतात <coughs> की प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम प्रेमाविन नाही समाधान. पण प्रेम सुख काय तर स्वरूपात प्रेम जागं व्हावं, आणि प्रेमाचं जे सुख आहे त्याला जिव्हाळा म्हटलंय. जिव्हाळा म्हणजे अत्यंत जवळचं कोणीतरी, त्याच्याविषयी वाटणारं प्रेम. असं एकदा त्याच्या ठिकाणी जागं होऊ लागलं की मग मात्र स्वरूपाकार वृत्ती झाली तरी प्रेमाची जागृती होऊ लागते आणि प्रेमातून भक्ती निर्माण होते. भक्तीचं अंग जिव्हाळ्यातलं आहे. मग जिव्हाळा निर्माण झाला की भक्ती झाली, हे ज्ञानोत्तर भक्ती, ज्ञानप्राप्तीनंतरची भक्ती आहे. या भक्तीला जाणं ठीक आहे. कुंडली.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.